या बैठकीला रालोआच्या सर्व खासदारांसह घटक पक्षातील नेते, रालोआ शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सहभागी झाले. सर्वानुमते नरेंद्र मोदी यांची लोकसभेच्या संसदीय दलाच्या नेतेपदी निवड करण्यात आली आहे. ही एक ऐतिहासिक घटना आहे, असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या नवनिर्वाचित खासदारांच्या बैठकीनंतर ते बोलत होते. आज देशवासियांसाठी महत्त्वाचा दिवस आहे, कारण नरेंद्र मोदी यांना सलग तिसऱ्यांदा संसदीय दलाचा नेता बनवण्यात आला आहे, असं शिंदे म्हणाले. तसंच गेल्या 10 वर्षात आपण मोदींचं विकासाचं पर्व पाहिलं, पुन्हा 5 वर्ष रालोआला संधी मिळत आहे. यावेळी देशाला आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाण्याचा, आत्मनिर्भर भारत बनवण्याचा संकल्प त्यांचा आहे. या दृष्टीनं पुढील 5 वर्षात कामं होतील. सामान्य नागरिकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवणारे निर्णय नजीकच्या काळात घेतले जातील, असाही विश्वास शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला.